ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 3339 वन कामगारांना तात्काळ कायम करा, अन्यथा 23 जानेवारीपासून नागपूरला उपोषण आंदोलने. अनेक वेळा आंदोलन निवेदन करूनही कारवाई मात्र शून्य. पुसद प्रतिनिधी. गेल्या 35 वर्षापासून रोजगार हमी योजनेच्या कामगारांना कायम करण्याची मागणी वारंवार होत आहे. अनेक वेळा निवेदन आंदोलन करून देखील वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र शासनाने आणि वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ पावले उचलावी यासाठी 3339 वन कामगार दिनांक 23 जानेवारी 2025 पासून नागपूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करणार आहेत. तशी बैठक दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी येथील जुन्या पंचायत समितीच्या आवारामध्ये राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी वनकर्मचारी यवतमाळ संघाची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय घेण्यात आला होता. तालुक्यातील 3339 वनकामगारांच्या कुटुंबांची जवळपास 14,000 लोकसंख्या आहे. त्या कुटुंबांना सुखी जीवन जगण्यासाठी वनकामगार कायम करण्याची मागणी जोर धरत आहे. याआधी संघटनेच्या वतीने दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी किडनी विक्रीची परवानगी किंवा मरणाची परवानगी द्यावी अशी मागणी तत्कालीन चंद्रपूरचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या गावी जाऊन अन्नत्याग आंदोलन केले होते. त्यानंतर दिनांक 9 जुलै 2024 रोजी मुंबई येथे आमदार निवासासमोर आंदोलने केलीत. त्यानंतर तत्कालीन ग्रामविकास मंत्री दादा भुसे यांना निवेदन दिले. अशा प्रकारची अनेक वेळा एक वर्षात अशी आंदोलने झालीत. त्याचप्रमाणे जानेवारी 2024 मध्ये वनभवन वनबल प्रमुख या ठिकाणी 60 वर्ष बहुतेक कामगारांचे पूर्ण झाले असून ते पुन्हा अन्नत्याग आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्यावर अन्नत्यागाची वेळ येऊ नये याची काळजी घेण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. संघटनेच्या वतीने वन विभागाच्या कामगारांना कायम करण्यासाठी गेल्या 10 वर्षांपासून पत्रव्यवहार केले आहेत. संपूर्ण देशात व राज्यात मागील दराने होणाऱ्या भरती प्रक्रियांवर आळा घालण्याची मागणी प्रकरणी सुप्रीम कोर्टात केस दाखल होती. सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये 10 वर्ष सेवा झालेल्यांना 6 महिन्यात कायम करण्याचे आदेश असताना अशांना 18 वर्ष झाली आहेत. सन 1992 मध्ये वन विभाग आणि सामाजिक वनीकरण या विभागांमध्ये मजुरांना कायम करण्यासाठी ज्येष्ठता यादीमध्ये सर्वप्रथम माहिती संकलित करण्याचे काम सुरू झाले. त्यावेळी प्रकल्प रोजगार हमी योजना तसेच इतर योजनांची एकत्रितपणे माहिती गोळा करण्यात आली. सन 2014 पासून ते 2024 पर्यंत माहिती एकत्र होत नाही, तरी देखील संबंधित अधिकाऱ्यांवर आजपर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. गेल्या 2 ते 3 वर्षापासून वृक्ष लागवड योजनेमध्ये पाहिजे त्याप्रमाणे खर्च झालेला नाही. दरवर्षीप्रमाणे वन विभागात 2500 ते 3000 कोटी वृक्ष लागवड आणि इतर योजनेसाठी निधी मिळत असतो. आजपर्यंत शासकीय तिजोरी रिकामी झाली.
कामगारांना कायम केल्यास त्यांचा बोजा पडेल असे सांगण्यात येते, परंतु शासन अनेक योजना कार्यान्वित करीत असून त्यापैकी लाडकी बहिणीच्या योजनेला 1500 वरून 2100 रुपये करण्याची सुरुवात केली. प्रतिमहा 600 रुपये वाढ धरल्यास एक महिना जवळपास 1500 कोटी खर्च करण्यास सरकार तयार आहेत. मग वनकामगारांना निधी कसा कमी पडत आहे? सन 1900 आणि सन 2012च्या GRनुसार कायम केल्या 700 ते 800 कोटी खर्च अपेक्षित असून लाडक्या बहिणीच्या एका महिन्याचा बोजा मार्चपासून 600 रुपये वाढवून दिल्यास 1500 कोटी होतो. पण कामगारांना कायम करून त्यांना देण्यात येणारी ती थकीत रक्कम ही अर्धी असून ती एकच द्यावी लागणार आहेत. यासह इतरही मुद्द्यांवर येत्या दिनांक 23 जानेवारी 2025 पासून नागपूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालयासमोर उपोषण अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेच्या वतीने रामशंकर शुक्ला यांच्या वतीने देण्यात आली.
मी विजय जयंतराव कांबळे, राहणार भाम, वनपरिक्षेत्र महागाव येथे वनकामगार म्हणून 1991पासून कार्यरत कामावर हजर आहे. तेव्हापासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारे शासनाने दखल घेतलेली नाही. तरी आजपर्यंत अनेक प्रकारचे पत्रव्यवहार झाले असून त्यांची कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. म्हणून आता दिनांक 23 का 23/1/2025ला आम्ही अमर उपोषणासाठी बसणार आहोत. अमर उपोषणामध्ये कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय नाही घेण्यात आला तर आमच्या शरीराची जी काही योग्य असेल ती अवयव काढून इतरांना विकण्याची परवानगी आम्ही देत आहोत. करिता शासनाने याची दखल घ्यावी.
जवळपास असे किती लोक आहेत त्यांना तुम्ही बिना नोटीसचे तुम्हाला कमी करण्यात आले?
जवळपास असे लोक जवळपास 40 ते 50 लोक आहेत.
तुमच्या रेंजमध्ये?
शेंबाळ पिंपरी रेंजमध्ये. आणि जे कनिष्ठ लोक आहेत त्यांना आज बी कामावर घेतलेलं आहे. जे पहिले पूर्वचे लोक होते त्यांना कामावरून डावावण्यात आलेले आहेत.
किती दिवस झाले तुम्हाला कमी करण्यात आले?
मला 2002 पासून वारंवार कामावर घेण्याकरता डिव्हिजनमध्ये, शेंबाळ पिंपरी रेंजमध्ये लेखी आज दिलेले आहे, तरी त्याच्यावर कोणतीही अधिकारी त्याच्यावर कारवाई केलेली नाही.
याआधी मधात कधी ड्युटीवर गेले होते का?
गेलो होतो. त्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला पर्याय काम म्हणून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गेलो, पण त्याचा पगारही दिलेला नाही.